विजयाचं श्रेय माझे पक्ष काँग्रेस पक्षाचा माझा मोठा विजय आहे आणि सर्वात जास्त सलमानभाई आहेत आमचे पेडगाव सरपंच आहेत सर्वात जास्त त्यांना श्रेय जाईल बाबा जानी साहेब त्याच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढलेलो आहे आणि त्याला सगळ्यात मोठं सगळ्यात जास्त श्रेय द्यायचं आहे भरपूर विकास कामं येतं भरपूर विकास रखडलेला आहे सर्कलचा कारण चार वर्ष तर प्रशासकच होतं त्याच्या आधीसुद्धा पाच वर्ष जे जिल्हा परिषद जे इलेक्शन झाले ते त्यावेळेससुद्धा भरपूर विकास राहिलेला आहे कारण सर्कलमध्ये काहीच कामं झालेलं नाहीत आणि खूप मोठे विकास म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाण्याचा दवाखान्याचा पुन्हा त्याच्यानंतर लहान लेकरायच्या शिक्षणाचा याच्यावर जास्त मी प्राधान्य देणार आहे त्यांच्या हो सर्वांचं मला सहकार्य भेटलं आणि त्या दुसरे सुद्धा जे बऱ्याच पक्षाचे सुद्धा माझा पहिल्यापासून ग्रामपंचायत मध्ये मी दोन हजार एक पासून सक्रिय होतो याच्या आधी सुद्धा मी दोनदा सरपंच राहिलेलो होतो पेडगावमध्ये आणि चारदा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा राहिलेलो आहे आणि त्याच्यापासून जे लोकांनी जे विकास पाहिला याच्या आधी विकास काहीच झालेला नाही आणि मी जे विकास केला त्याच विकासापर्यंत आतापासून विकास पोहोचलेला होता त्याच्यानंतर विकास हा काहीच झाला नव्हता त्याच्यामुळे सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडणुकीमध्ये विजय मिळविला भरपूर चांगल्या पद्धतीनं त्यानं ग्रामपंचायतीची जी टीम आहे आमचे आशिष हरगळे सलमान भाई उपसरपंच म्हणून सरपंच यांनी चांगल्या प्रकारे काम केलं होतं पण त्याला काही गोष्टीमध्ये थोडा अडथळा येत होता आता त्या अडथळा दूर करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करणार त्याकडे त्याला याच्या आधी सुद्धा माहिती अशी आश्वासन त्याने खूप दिलेले आहेत आणि मी जे काम केलेली आहेत ते जनतेमध्ये उतरून काम केलेली त्याच्यामुळे जनतेने जा जास्तीत जास्त विश्वास माझ्यावर टाकलेला आहे सर्व जाती धर्माच्या मतदारांनी माझ्यावर खूप भरपूर विश्वास टाकला उलट मला इतकी काळजी पडली की, की सर्व जनतेनं मला तन धनापासून मला सर्व सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या आता कोणत्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढा मी माझा शंभर टक्के प्रयत्न राहणार आमचे नेते आदरणीय बाबाजाने दुराणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्याच्यामध्ये साहेबांचा सा नेहमीच पेडगावकरांवर विश्वास राहिलेला आहे साहेबांना पेडगावच्या सीटवर काही अडचणीत नव्हती त्यामुळे साहेब पेडगावला आलेही नाही पेडगावची सीट पेडगावचे लोक माझी निवडणूक प्रत्येक वेळी मग विधानसभा असेल ग्रामपंचायत असेल जिल्हा परिषद असेल माझा विश्वास ठेवून नेहमी साहेबवर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी इथं साहेबांना व ग्रामपंचायतला किंवा जिल्हा परिषद असो या सगळ्या गोष्टी सगळ्या निवडणुकीत आम्ही साहेबांना निढत दिली त्यामुळे साहेबांना विश्वास होता की जिल्हा परिषद ही पेडगावची काँग्रेसची लागणार आहे ज्या पद्धतीने दे आता आज आपण सांगितलं की माझी आम्हाला जिल्हा जिल्हा अध्यक्ष बाबा जयंत साहेबांनी की मी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे विश्वास ठेवलेला त्याच पद्धतीने तुमचा जो उमेदवार आता येते तुला काँग्रेसचा जिल्हा परिषदचा तर ते सुद्धा तुमच्याच भरोश्यावर समजा निवडणूक अधिकाऱ्यांना दुखी आणि निवडणूक तुम्ही आणि त्यांनी मिळून एकत्रित जिंकलेली आहे कसं पाहता मीच नाही या विजयाकडे आमचा पूर्ण मुस्लिम समाज एकवटला होता आणि तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी भरपूर मोठी अशी एक सहानुभूतीची लाट जितेंद्र नाना देशमुख यांना झाली ती आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम केलं आणि त्यांचा जे विश्वास होता आणि आम्ही आमच्या त्यांना आम्ही बाहेर काढलं होतं त्याच पद्धतीनं आम्ही सगळे लोक पगार पैशाचे या ठिकाणी एकवटले आणि आमचे कार्यकर्ते सगळे स्वतःच्या घरचं नुकसान करून स्वतःचे खर्चातले खिशातले पैसे चहा पाण्याला घालून या ठिकाणी नानाला निवडून आणण्याची एक जिद्द आमच्या मशी हो, मध्ये होती आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे आज तुम्हाला दिसत आहे एकंदरीत जर पाहायला गेलंय तिरंगीत लढतीचा कृत संबंध आहे त्या ठिकाणी आम्हाला दोन हजार बावीस ची मताची लीड आहे इथं लढतीचा विषयच नाही लढत कुठं राहिली मोठमोठ्या नेत्यांनी आमदारांनी या ठिकाणी सभा घेतल्या परंतु आमच्या माग एक जनता होती आणि जनतेची ही जी झालेली कोणत्याही प्रकारे आमच्या इथं कोणत्याही प्रकारचा नेता आलेला नाही ने, साहेबांना फक्त आमचे जिल्हा अध्यक्ष बाबाजानी दुराणी साहेब हे आमच्या मध्ये होते आणि त्यांनी आम्हाला परंतु होईल ते फोनवर कॉन्टॅक्ट करून ज्या पद्धतीनं मदत करायची त्या पद्धतीनं मदत केली परंतु त्यांना विश्वास होता की मी सभा न घेतावी या ठिकाणी लोक माझ्या विश्वास ठेवत माझा उमेदवार निवडून देतील त्या पद्धतीनं लोकांनी दिला बाबाजी साहेबांनी निधी कधीच कमी पडू दिला नाही ते तुमचं बरोबर आहे परंतु साहेबाला आम्ही काल रात्री भेटलो साहेब म्हणजे यानंतरही निधी या ठिकाणी मी सत्तेत नसलो आमदार नसलो तरी पेडगावसाठी पेडगावकर माझा असा एक विश्वास आहे माझ्या पाथरीपेक्षा पाथरी नंतर कुठं विश्वास आहे तर पेडगाववर आहे त्याच पद्धतीने मी पेडगाववर विश्वास करून या ठिकाणी मी आलो नाही आणि मला माहित आहे तुम्ही नक्कीच ते सीट माझ्या जिंकूल देताल त्या पद्धतीने तुम्ही दिली साहेब असं म्हणले पेडगाव मध्ये आता अडीच वर्षामध्ये आम्ही कब्रस्तानचं सुशोभीकरण असेल बाकी आणखीन काम जे असतील ते आमच्या ग्रामपंचायतच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे अल्पसंख्याक निधी असेल मग दलित वस्तीचा काही फंड असेल या पद्धतीने आम्ही काम केलेले आणखीन आमच्या ताब्यात दोन तीन दोन अडीच वर्ष ग्रामपंचायत त्या पद्धतीनेच काम आम्ही जोमात करू आणि पुढे ग्रामपंचायत बी आमच्या ताब्यात घेऊ अशा पद्धतीचं आम्ही काम करू नाही काहीच नाही दोघांचे मत एकत्र करा बघा बेरीज करा तरी आमचा उमेदवार विजय होतो मानाल तेवढं उपकार बेळगाव सर्कलचे आणि खास तौर पे मुस्लिम समाज बाकी इतर समाज सर्व समाजाचे या ठिकाणी सर्कलमधले जेवढे गाव असतील त्या मायबाप जनतेचे आम्ही कदापि उपकार विसरणार नाही ना ना, त्यांनी आमच्यावर असा विश्वास दाखवला त्याच पद्धतीने आम्ही कामं करू कुठेही त्याच्या विश्वासाला तडा बसणार नाही ह्या पद्धतीचे काम आम्ही या ठिकाणी करू त्यांनी नानावर आमच्यावर विश्वास ठेवला लोकांनी भरपूर प्रेम आमच्यावर केलं त्याच पद्धतीनं पैसेवाले वाले हाणून पाडले आणि आमच्या नानाला काही नसताना निवडून दिलं त्या पद्धतीचं आम्ही त्या लोकांना त्याच पद्धतीने जसं लोकांना आम्हाला आज मतदान करून आमचा विश्वास टाकला त्याच पद्धतीने आम्ही लोकांचा विश्वास कायम राखू आणि पुढे पुढच्या येणाऱ्या निवडणुकीला ते सॅम्पल दाखवून कामं करून लोकांच्या समोर जाऊ साहेबाचा सा चेहरा होता हे खरं आहे मात्र परंतु आमचा चेहरा हे काही आम्ही काही मोठे लोक नाही आहेत आमची अशी पुरेना एक टीम आहे त्या टीमला मिळून आणि सर्व मुस्लिम समाजाला मिळून एकत्रित ठाणलं होतं की आपण या ठिकाणी बाबाजींनी साहेबाच्या विश्वासाला किंवा नानाच्या विश्वासाला तडा बसणार नाही असं काम करू आणि त्याच पद्धतीने मग आमचे सरपंच असतील आमचे सदस्य असतील मग त्याच्यात मोबिन कुरुशी असतील हरीश पठाण असतील बाळू खरात असतील निखिल मादिया असल असे सर्व आमच्या ग्रामपंचायत माझी मग तातेराव बरकड असतील संजय गायकवाड असतील असे भरपूर सदस्य भाई असतील या पद्धतीनं आमचे सर्व ग्रामपंचायत बॉडी आणि सर्व मुस्लिम समाज आणि सर्व आमचे महत्वाचे लोक समजा त्यामध्ये नाव घेता येणार नाही सर्वच कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यासमोर ठेवून ते, ते, ते लोकांसमोर गेले आणि त्यांना आमच्याकडे वडवण्याचं काम या ठिकाणी त्या लोकांनी केलं आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला लीड मोजून तुम्ही बघितलेली आहे क्या कशा पद्धतीने लोकांना लोकांनी आम्हाला मदत केली